नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बोरगाव कसनाळ रस्त्यावरती बर्निंग ट्रकचा थरार, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोल्हापुरातील सागर साळुंके यांचे ट्रकमधून शिरोळ साखर कारखान्यामधून बगॅस भरून बोरगावकडे जातेवेळी कसनाळ रस्त्यावरती जातेवेळी ट्रक क्रमांक MH 04 FD 0513 या ट्रकमधून जातेवेळी दुपारी 1:30च्या सुमारास कसनाळ गावाजवळ येताच ट्रकच्या केबिनमधील वायरिंगला आग लागली होती. ट्रक चालक दत्तात्रय कदम यांच्या लक्षात येताच त्यांनी ट्रकमधून उडी घेतली. आग इतकी भयानक होती की बघता बघता पूर्ण ट्रकच्या पुढील भाग पेट घेतली. त्याचबरोबर ट्रकमध्ये भरलेले बगॅसला सुद्धा जोरात आग लागल्यामुळे अंदाजे सुमारे 5 लाख रुपयेपर्यंत मालमत्ताची नुकसान झाली आहे. यावेळी ही आग दिसताच स्थानिक नागरिकांनी सदलगा व जवाहर अग्निशामक दलाला संपर्क साधले. त्यावेळी अग्निशामक दलाचे जवानांनी धाव घेऊन ट्रकला लागलेली आग आटोक्यात आणली प्रयत्न केला, पण सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची अंदाज व्यक्त केली जात आहे. यावेळी सदलगा अग्निशामक दलाचे जवान HM Nargund, Mallikarjun, MB Patil, Moshin Kapral, Ramesh Parit आदी जवानांनी परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.